नमस्कार, आज मी तुम्हाला आगरी पद्धतीने मटण रस्सा आणि मटण सुकं बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे आणि अर्धा किलो मटण घेतलं आहे. आणि मटणासाठी लागणाऱ्या वाटणासाठी मी एक वाटी सुकं खोबरं बारीक चिरून भाजून घेतलं आहे, दोन कांदे, सहा लसूण पाकळी आणि दोन इंच आल्याचा तुकडा बारीक चिरून भाजून घेतला आहे आणि मूठभर कोथिंबीरसुद्धा मी थोडीशी भाजून घेतली आहे, म्हणजे तिचा कच्चा वास जाईल. आणि गरम मसाल्यांमध्ये मी दोन तेजपत्ता, एक दा स्टार फूल, एक काळी वेलची, दोन हिरवी वेलची, एक छोटा जायपत्रीचा तुकडा, पाच लवंग, एक छोटा दालचिनीचा तुकडा, सात आठ काळे मिरी आणि अर्धा चमचा शहाजिरं. गरम मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुम्हाला हवं तसं कमी जास्त करू शकताय. हे सगळं मी हलकंसं भाजून एकत्र वाटण बनवून घेतलं आहे आणि हेच आपल्याला सुक्यासाठी आणि रश्श्यासाठी वापरायचं आहे. सर्वप्रथम पॅनमध्ये दोन पळी तेल घालून बारीक चिरलेला कांदा परतून घेणार आहोत. आता कांदा आपला चांगला परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यात टोमॅटो घालणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये आलं लसूण मिरची कोथिंबीरीची पेस्ट घालणार आहोत. मी दोन चमचे पेस्ट घातली आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे पावडर आणि तीन चमचे लाल तिखट घालणार आहोत. तुम्हाला जसं तिखट हवं तसं तुम्ही करू शकता. मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करून. आता आपण त्याच्यामध्ये मटण घालणार आहोत आणि मटण चांगलं त्याच्यात परतून घेणार आहोत. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि वाफवून घेणार आहोत. बघू शकताय मटणाला मस्त पाणी सुटलेलं आहे. मटणामध्ये लगेचच पाणी घालायचं नाही, परत एकदा आपण झाकण ठेवून थोडं वाफवून घेणार आहोत, जेणेकरून मसाला त्याच्यात चांगला मुरेल.
आता मटण शिजण्यासाठी आपण त्याच्यात गरम पाणी घालणार आहोत. मटण शिजायला गरमच पाणी घालायचं. आता झाकण ठेवून मटण शिजायला ठेवायचं. आता त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहोत. आता मटण बऱ्यापैकी शिजत आलेलं आहे. आता आपण त्याच्यात जे वाटण बनवलं आहे ते घालणार आहोत, जरा रश्श्याला दाटसरपणा येण्यासाठी. आता वाटण टाकून झालं की मिक्स करून झाकण ठेवून वीस मिनिटे अजून जरा शिजवून घेणार आहोत, म्हणजे वाटण चांगलं त्याच्यात मुरेल. आता आपलं मटण चांगलं शिजलं आहे. आता आपण रस्सा वेगळा करून मटणाचे पीस एका भांड्यामध्ये वेगळे करून घेणार आहोत. लिंबूचा रस घाल घालणार आहोत मटणामध्ये, त्याने चव छान येईल. हे अशा प्रकारे रस्सा बाजूला केला आहे आणि मटणाचे पीस शिजलेले बाजूला करून घेतले आहेत. आता आपण सुकं बनवायला घेऊयात. सर्वप्रथम पॅनमध्ये दीड पळी तेल घालणार आहोत आणि लगेचच त्याच्यात बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत.
आता त्याच्यामध्ये हे वाटण घालणार आहोत. वाटण पण चांगलं परतून घेऊ. आणि त्याच्यामध्ये आता आपण मसाले घालणार आहोत. मूठभर चिरलेली बारीक कोथिंबीर घातली आहे, त्याने छान चव येते. मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे पावडर आणि एक चमचा लाल तिखट घालणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये जो मटणाचा रस्सा आहे तो दोन पळी घालणार आहोत. ह्याच्यात पाणी अजिबात घालायचं नाही, मटणाचाच रस्सा घालायचा, त्याने मटणाला छान चव येते. आता शिजवलेलं मटण घालू त्याच्यात आणि चांगलं मिक्स करून घेऊ. आणि झाकण ठेवू. आता त्याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत थोडंसं, कारण ऑलरेडी आपण मटण शिजायला मीठ घातलं होतं आणि आपण त्याच्यामध्ये जो रस्सा घातला त्याच्यातसुद्धा मीठ होतं, म्हणून मिठाचं प्रमाण जरा थोडंसं म्हणजे कमी घालायचं. आता परत झाकण ठेवून थोडंसं पाच मिनिटं ठेवूयात. आता आपलं मटण सुकंसुद्धा तयार झालेलं आहे, बघू शकताय. जर तुम्हाला अजून ग्रेव्ही पातळ हवी असेल तर अजून एक चमचा तुम्ही रस्सा ॲड करू शकता त्याच्यामध्ये. अशा प्रकारे माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.